Amit शहांच्या कार्यक्रमात Shinde Fadanviसांनी गृहमंत्री Amit शहांवर स्तुतीसुमन उधळली आहेत. Shinde Fadanviसांनी Amit शहांचा उल्लेख पोलाद पुरुष असा केलाय. या वक्तव्याचा Sanjay Raut यांनी खरपूस समाचार घेतलाय. Amit Shah लोहपुरुष, मग सरदार वल्लभभाई पटेल कोण, बाळासाहेब ठाकरे कोण असा प्रतिप्रश्न करत त्यांनी शिंदेंना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केलाय.
देशाचे कणखर आणि फौलादी विचारांचे गृहमंत्री Amit Shah साहेब, कणखर आणि डॅशिंग गृहमंत्री Amit Shah साहेबांचं या पुण्यनगरीमध्ये मी मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांचं अभिनंदन करतो.
प्रधानमंत्री आवास योजनेच्या 20 लाख घरांच्या मंजुरीच्या ऐतिहासिक कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले भारताचे कणखर गृहमंत्री आणि ज्यांना लोहपुरुष म्हणून ओळखतात ते आदरणीय अमितभाई शहाजी.
मग काय एकनाथ Shinde काय बोलतायत? <coughs> एक डरा हुआ आदमी है यो. लोहपुरुष कोण? Amit Shah. मग सरदार वल्लभभाई पटेल कोण? हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे कोण? आ काय हे लाचार आहेत सगळे, हे डरपोक आहेत, ते घाबरलेले आहेत. खरी शिवसेना कोण आणि खोटी शिवसेना कोण हे Amit Shah जेव्हा सत्तेत नसतील तेव्हा कळेल.